गेल्या पन्नास वर्षात जनता दलानं मोठा संघर्ष केला, अनेक वादळं सहन केली, मात्र एकतेच्या बळावर आणि ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाची वाटचाल कायम राहील. येणाऱ्या नगरपरिषदा निवडणुकांमध्ये कितीही बलशाली आव्हानं समोर उभी राहिली तरी त्याला टक्कर देऊन गडहिंग्लज नगरपालिकेवर जनता दलाचाच झेंडा फडकेल असा विश्वास जनता दलाच्या नेत्या स्वाती कोरी यांनी व्यक्त केला. गडहिंग्लजमध्ये जनता दलाच्या कार्यकर्ता मेळाव्यात त्या बोलत होत्या. गडहिंग्लज शहर जनता दलाच्या कार्यकर्त्यांची पक्ष कार्यालयात बैठक झाली. जनता दलाच्या तीन कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षांतर केल्याच्या पार्श्वभूमीवर ही बैठक झाली. सागर पाटील यांनी बैठकीचा हेतू स्पष्ट केला. यावेळी बाळेश नाईक, महेश कोरी, सागर पाटील, वीणा कापसे, नाज खलिफा, सुनीता बोरगावे, राजू बोरगावे, उदय कदम, बापूसाहेब मेहत्री, संजय देसाई, शंकर रणदिवे, बाळासाहेब मोरे, शैलेश पाटील यांनी आजही जनता दलाच्या पाठीशी शेकडो कार्यकर्ते ठामपणे राहणार असल्याचं सांगितलं. ॲडव्होकेट श्रीपतराव शिंदे यांचे विचार, तत्व, निष्ठा कार्यकर्ता सोडणार नाही. राज्यात आजपर्यंत कधीही जनता दलाची सत्ता नव्हती, तरीही एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून आज अखेर गडहिंग्लज शहराचा विकास जनता दलानं केलाय. प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या जीवावर जनता दलाचं अस्तित्व टिकून आहे. ॲडव्होकेट शिंदे यांच्या जाण्याचं दुःख अजूनही कमी झालेलं नाही. त्यातच तिघा कार्यकर्त्यांनी पक्षाबरोबर विश्वासघात केलाय. त्यामुळं माझ्यासह एकही कार्यकर्ता जनता दल सोडून जाणार नाही. येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत जनता दलाचाच झेंडा फडकेल असा विश्वास स्वाती कोरी यांनी व्यक्त केला. यावेळी दादू पाटील, नितीन देसाई, राजेंद्र मांडेकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.